उपस्थित बंधू आणि भगिनीनो छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लहूजी वस्ताद अहिल्यादेवी होळकर या महामानवांना वंदन करू बरीच वर्ष मी होतो मानणी शरद पवार यांचा साथी बरीच वर्ष मी होतो मानणी शरद पवार साहेबांचा साथी पण आता मी आहे अजितदादांचा साथी त्यामुळेच सुनेत्रा पवार यांना निवडून देण्यासाठी मी आलेलो आहे बारामती नरेंद्र मोदी यांनी वाढवली आहे देशामध्ये विकासाची गती नरेंद्र मोदी यांनी वाढवली आहे देशामध्ये विकासाची गती म्हणूनच बारामतीमध्ये विजय होणार आहे आपली महायुती लढाई आहे पवार विरुद्ध पवार लढाई आहे पवार विरुद्ध पवार पण आमच्या वहिनीच होणार आहे लोकसभेवर सवार आता इथली बारामतीची जनता राहिली नाही गवार बारामतीची जनता राहिली नाही गवार म्हणूनच बारामतीचा किल्ला सर करणार आहेत अजित पवार राज आज या ठिकाणी सुनीत्रा पवार यांच्या प्रचाराची सभा ठेवलेली आहे या ठिकाणी आमच्या महायुतीच्या घटक पक्षांचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस भाजप शिवसेना आरपीआय या सगळ्या पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत आपले राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप गारडकर शिवसेनेचे अध्यक्ष सुरेंद्र जेवरे आमचे फार जुने मित्र कैलाद चव्हाण आंबेडकरी चळवळीशी त्यांचा अत्यंत जवळचा संबंध आहे पण ते पवार कुटुंबाशी अत्यंत जवळीक साधून ते राहिलेले आहे आणि आता ते दादांच्या सोबत आहे ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे त्या ठिकाणी परशुराम वाडेकर आमचे महाराष्ट्र प्रदेशचे संघटन सचिव आहेत सुरेकांत वाघमारे आमचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे विक्रम सेलार आपले पप्पो रवी सोनावणे सुनील शिंदे अभिजित कांबळे संजय वाघमारे सीमाताई चोपडे शेखर गोरे सचिन साबळे संभाजी होळकर सुभाष सोमानी संतोष कांबळे एडवोकेट दिलीप रायगुडे आमचे सगळे पत्रकार आमच्या महिला भगिनी आणि आपण सर्वजण उपस्थित आहात मी आपल्याला हेच सांगण्यासाठी आलेलो आहे मी सुद्धा काही वर्ष काँग्रेस पक्षासोबत राहीलो माननीय शरद पवारांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मला डायरेक्ट सिद्धार्थ हॉस्टेलमधून मंत्री बनण्याची संधी मिळाली त्यावेळेला शरद पवारांच्या मुळे मला मिळाली होती मंत्रिपदाची संधी आज मात्र या देशामध्ये आलेली आहे नरेंद्र मोदींची आणखी नरेंद्र मोदीजी हे विकासाच्या दिशेनं अत्यंत भरधावपणे पुढे चाललेले अत्यंत मोठे घोडेश्वर आहेत ते घोड्यावर बसून त्यांचा घोडा अत्यंत चलाकीनं चपळाईनं पुढे पुढं चाललेला आहे त्यांचा घोडा थांबवण्यासाठी हे सगळेजण त्यांना हे घोड त्यांचा घोडा अडवण्याचा प्रयत्न करत आहेत पण त्या घोड्याला पुढे पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही सगळे एनडीएचे लोक आजूबाजूला आम्ही उभे हो। आहोत आणि नरेंद्र मोदींचा घोडा अडवण्याची त्यांच्यामध्ये ताकद नाही राहुल गांधींच्या मध्ये नरेंद्र मोदींचा घोडा अडवण्याची ताकद नाही जर त्यांचा घोडा जर कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना तुडवत तुडवत मोदींचा घोडा पुढे गेल्याशिवाय राहणार नाही देश अत्यंत एकशे चाळीस कोटी साधील या देशातल्या दे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळायला हवा होता माननीय इंदिरा गांधींच्या काळामध्ये गरीबी हटावचा नारा दिला ना। पण गरीबी हटवण्यामध्ये मात्र त्यांच्या सरकारला यश आधार साठ सत्तर वर्ष सत्तेवर राहिलेल्या काँग्रेसला ते जमलं नाही भ्रष्टाचार करत करत काँग्रेस पार्टी पुढं पुढं जात होती मी दोन हजार नऊ मध्ये शिर्डीमध्ये हरलो हरलो म्हणण्यापेक्षा मला हरवलं मला काँग्रेस पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला त्या ठिकाणी मुद्दाम हरवलं आणि मी त्या ठिकाणी दोन हजार नऊ मध्ये हरल्यानंतर ते ओदी स्टेट नावाच्या नंबरच्या बंगल्यावर खाण मालकेच्या समोर दिल्लीला राहत होतो तीन वेळेला मी लोकसभेमध्ये काँग्रेसच्या पाठीमाणे जोडून आलो होतो पण मी काँग्रेसला सोडल्याबरोबर माझ्या घरातलं सामान बाहेर काढलं बुद्धाचे जे छोटे छोटे पुतळे होते बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं होती त्यांचे फोटो होते माझे कपडे होते म्हणजे एवढ्या वर्षामध्ये कधी अशा पद्धतीचा प्रकार घडला नसे मी काँग्रेसला सोडून राष्ट्रवादीला सोडून मी रिपब्लिकन लेफ्ट डेमोक्रॅटिक आघाडी बनवली होती रेडा लोक होती आणि त्यांचे खासदार हरले त्यांचे मंत्री हारले तर अनेक वर्ष त्या त्या बंगल्यामध्ये राहतात कधी ते भाडं देत नाहीये पण माझा बंगला मात्र तीन चार महिन्यामध्ये लॉक काढून माझा बंगला त्या ठिकाणी खाली करण्यात आला होता माझं सामान बाहेर काढलं होतं आणि म्हणून मी त्या ठिकाणी प्रतिज्ञा केली होती की काँग्रेसला सत्तेवरून बाहेर काढल्याशिवाय मी अजिबात राहणार नाही माझं सामान दोन तीन महिन्यासाठी तुम्ही बाहेर काढताय माझं भाडे घ्यायला पाहिजे होत माझ्या बंगल्याला कुलूप लावायला पाहिजे होत परंतु लॉक काढून त्या कपाटातले कपडे सगळे काढून अशा पद्धतीनं माझा अपमान करण्याचा प्रयत्न केला माझ्या समाजाचा अपमान करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या लोक जर आपण पाहिलं तर अनेक वर्ष बंगल्यामध्ये राहणारे अनेक अनेक ठिकाणी राहणारे आपल्याला पाहायला मिळतील तर काँग्रेसच्या काळामध्ये विचार करून निर्णय होत नव्हते मी त्यांच्या सोबत होतो मला मात्र त्यावेळेला मंत्री बनवलं नाही पवार साहेबांचे नऊ लोक निवडून आले होते मी धव्हा होतो पवार साहेबांनी आपले तीन मंत्री बनवले ते स्वतः बनले प्रफुल्ल पटेल यांना बनवलं चंद्रकांत पाटील यांना बनवलं त्यांना मंत्री बनवलं पण मला बनवलं मला प्रणव मुखर्जी साहेब हे माननीय राष्ट्रपती नंतरच झाले तिथे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते होते प्रणव मुखर्जी साहेब अहमद पटेल साहेब आणि शरद पवार साहेब यांच्या बंगल्यावरती मला बोलवलं आणि मला सांगितलं की रामदाजी तुम्हाला एवढेला मंत्री बनवता येणार नाही का बनवता येणार नाही तर तुम्ही एकट्या मी एकटा आहे तुम्ही मला एकट्यालाच तिकीट दिले त्या म्हणून एकटाच असणार आहे तर माझा समाज हा सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे माझ्यासोबत जरी आरपीआय मध्ये किती गट असले तरी गावागावामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये माझ्या गरीब फौज माझ्या आहे आम्ही गरीब आहोत पण आम्ही इमानदार आहोत ज्याच्याशी आम्ही नातं जोडतो त्याला आम्ही कधीच धोका देत नाही ज्याशी जा आम्ही जोडतो नातं त्याला आम्ही कधीच देत नाही धोका रामाला विरोध करणाऱ्यांचा करतो आम्ही धोका आम्ही सर्वजण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची मान राखून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे ग्नेश्वर राहू या महाराष्ट्रामध्ये राजकारण केलेलं आहे आणि सत्तेसाठी मी कधी मी कुणाच्या मागे लागत नाही पण माझ्यावर आरोप होतो की मी जिकडे सत्ता असते तिकडे मी जातो पण तसं नाही मी जिकडे जातो तिकडे सत्ता असते मी ज्यांना पाठिंबा देतो त्यांना सत्ता मिळते त्यांचा मुख्यमंत्री बनतो त्यांचा प्रधानमंत्री बनतो आम्हाला एखादं मंत्रीपद नको का बाबासाहेब आंबेडकरांची चळवळी समाजासाठी सत्तेपर्यंत पोचा ही, ही बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती आपण एकट्याच्या ताकीवर निवडून येणं शक्य नसेल तर मित्रत्व अशा नात्याने तुम्ही दोस्ती करा आणि सत्तेमध्ये जा गोर गरिबांचं भरक करा त्यामुळे समाजाला न्याय देण्यासाठी सामाजिक आर्थिक शैक्षणिक न्याय देण्यासाठी सत्यपर्यंत पोहोचणं अत्यंत अवघड आहे ते जमत नाही आहे बाकीचे लोक फक्त माणसं उभी करतात ही माणूस निवडून येत नाही मतं खाण्याचं राजकारण करणारे लोक आपल्या समाजामध्ये अनेक आहेत इथं पण कुणीतरी मत खाण्यासाठी कोणीवर करायचं आहे मतं खा पण थोडी थोडी खा तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आम्ही सगळेजण इमानदारीनं काम करतो माझा पक्ष देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये वाढलेला आहे नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार आहेत मेघालय आहे मिझोराम आहे त्रिपुरा आहे सिक्कीम आहे आसाम आहे सर्व राज्यामध्ये नॉर्थ ईस्ट मध्ये सगळ्या ठिकाणी माझा पक्ष आहे अंदमान निकोबार मध्ये सुद्धा तिथं काळ्या पाण्याची शिक्षा दिली जायची ब्रिटिशांच्या काळामध्ये त्या ठिकाणी सुद्धा माझा पक्ष आहे लक्षद्वीप मध्ये मी जाऊन आलेलो आहे त्या ठिकाणी आता निवडणुकीच्या नंतर तिथं रिपब्लिकन पक्षाची स्थापना होणार आहे त्यामुळे रिपब्लिकन पक्ष जो आहे हा सर्व देशामध्ये जाऊन पोचलेला आहे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कार्यकर्त्यांना आपला पक्ष बळकट करायचा आहे आपला पक्ष पण आपल्याला मित्र पक्षाने सुद्धा साथ दिली पाहिजे मित्र पक्षाने आम्ही एक जागा मागत होतो पण आम्हाला एक जागा मिळाली नाही दरकी काय मिळाली नाही तर आम्हाला काही निर्णय बदलायचा नव्हता आम्हाला इतरांकडून तसे मेसेज येत होते तुम्ही इकडे या मी सांगितलं मी अजिबात इकडे येणार नाही तुम्ही ना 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 तिकडे या त्यामुळं निर्णय बदलायचा नव्हता त्यामुळे विनाकारण संशय निर्माण करण्याची आवश्यकता नव्हती म्हणून असे डावपेच जे आहे ते डावपेच नाही करण्याचा मी प्रयत्न केला नाही मी शिर्डी मागत होतो शिर्डीमध्ये अडचण होती शिवसेनेचे त्या ठिकाणी आपले सदाशिव लोखंडे दोन वेळेला निवडून आलेले आहेत सिटिंगचे खासदार आहेत मुख्यमंत्र्यांचा आग्रह होता एकनाथ शिंदे साहेबांचा सा आग्रह होता की माझा तो निवडून आलेला खासदार माझ्यासोबत आलेला आहे त्याला ती जागा देणं अत्यंत आवश्यक आहे गेले मी तर दा, मी काही वर्षी मी आ, काम करत होतो आणि मी लोकसभेमध्ये यावं अशी देशात अनेक दे लोकांची इच्छा होती की मी लोकसभेमध्ये आलं पाहिजे पण एवढ्याला काय जमलं नाही ठीक आहे मी राज्यसभेमध्ये आहे अजून दोन वर्ष आपली राज्यसभा आहे नंतर आपल्याला सहा वर्ष राज्यसभा मिळेल पण प्ला आपल्याला जर सर्वसामान्य माणूस आहे नरेंद्र मोदींची जी शिकवण आहे नरेंद्र मोदींचा जो सोच आहे तो सर्वसामान्य माणसाला खालून वरती आणण्याचा त्यांचा सोच आहे बरेच लोक आरोप करतात की अदानीचा पाठिमागा आहेत आम्हाला काय ना जाण्याची आवश्यकता अदानीच्या पाठिंबा आम्ही कुणाला सांगून कुणाला काही कॉन्ट्रॅक्ट मिळतोय असा अजिबात नाही हे आरोप करणारे लोक अशाच पद्धतीचा आरोप उद्धव ठाकरे यांचा ते तयार झालेला आहे संजय राऊत हे थे अत्यंत उलट तुरट अशा पद्धतीची भाषा वापरता महाराष्ट्राचं राजकारण तुम्ही कुठं नेऊन ठेवलेलं आहे सांगा महाराष्ट्राच्या राजकारणाला काही नीतिमत्ता आहे की नाही तुम्ही सांगा आम्ही कुणाला फोडलेलं नाही एकनाथ शिंदे स्वतः चाळीस आमदारांना घेऊन पन्नास आमदार त्याचे शिवसेनेची चाळीस आमदार घेऊन आमच्याकडे आले तुम्ही ज्या वेळेला गद्दारी केली तुम्ही सांगताय की हे गद्दार आहेत मान्य उद्धव ठाकरे यांना माझा सवाल आहे की तुम्ही ज्या वेळेला बीजेपीला सोडून ला, भी ला सोडून तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेला ती गद्दारी नव्हती का तुम्ही अगोदर गद्दारी केली तुम्ही असं नाही करायला पाहिजे मुख्यमंत्री पदाच्या असा सापा आदित्य ठाकरे अजूनही लहान आहे चांगला आहे तो सुधारतोय भाषण हळूहळू चांगलं करतोय फिरतोय एवढ्या लोक राहतील त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री बनवायचा अशा पद्धतीचा पोरखेळ काय होऊ शकतो का बनवा तुम्हाला कधी संधी आली तर बनवा मेजॉरिटी मिळाली तर बनवा तुम्हाला अधिकार आहे तुम्हाला जर मेजॉरिटी मिळाली तर पण आदित्य ठाकरे ना मुख्यमंत्री बनवायचे एवढ्या लवकर म्हणजे काय बालिश पण आहे काय महाराष्ट्राचं राजकारण तुम्हाला कुठं नेऊन ठेवायचं आहे कुठं नेऊन ठेवायचं होतं आणि तुम्ही बीजेपीच्या -बीजे पाठीमध्ये कंदीर खोपसला अगोदर तुम्ही त्या ठिकाणी गद्दारी केली माननीय उद्धव ठाकरे साहेब तुम्ही आणि आपले संबंध फार चांगले होते बाळासाहेब ठाकरेंनी शिवशक्ती भीमशक्तीची भूमिका माझ्या समोर मांडली मी त्याला पाठिंबा दिला आणि महाराष्ट्रामध्ये शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आल्यानंतर सत्तांतर झालेलं आहे मुंबईची महानगरपालिका ज्यावेळेला दोन हजार बारा मध्ये होती तेवढ्या रिपब्लिकन पक्षाने पाठिंबा दिला युतीला त्यावेळेला युतीची महायुती झाली आणि त्यावेळेला महानगरपालिका जिंकण्या अत्यंत अवघड होतो पण आरपीआयच्या पाठींबामुळे ज्या ठिकाणी महानगरपालिका आपल्या हातात आणता नंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बेचाळीस जागा आपल्या निवडून आल्या अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस जागा चोवीस जागा बीजेपीच्या भी आणि अठरा जागा शिवसेनेच्या चार जागा मला वाटत राष्ट्रवादीच्या दोन जागा काँग्रेसच्या अशा अठ्ठेचाळीस जागा अशा पद्धतीने निवडून आल्या होत्या त्यामुळे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की माननीय उद्धव ठाकरेजी जर आमच्यासोबत राहिले असते तर तुमचं जे धनुष्य बाण आहे ते कोणी सरावून घेऊ शकत नव्हतं धनुष्य बाण तुमच्याजवळ असायला पाहिजे होत उद्धवजी पण आपण घाक केलात आणि तुमच्या बाजू करून ते धनुष्य बाण सिंबॉल केलेलं आहे तुमच्याकडे टू थर्ड मेजॉरिटी असती तर तुमच्याकडे ते राहिलं तुम असतं पण माननीय एकनाथ शिंदे यांच्या बरोबर चाळीस आमदार आले तुमच्या होते तर टू थर्ड आमदार ज्यांच्या पाठी बाजूला येतात त्यांना ते सिंबॉल मिळतं अशा पद्धतीचा नियम आहे कायदा आहे आजी दादा हे सुद्धा इकडे आले बेचाळीस आमदारांना घेऊ पवारसाहेबांच्या सोबत आमदार राहिले नाही त्यांना काय आम्ही भीती दाखवली त्याचा अजिबात नाहीये कुणाला भीती दाखवण्याची आवश्यकता अजिबात नाही ती स्वतः आमच्याकडे आले दादा बेचाळीस आमदारांना घेऊन आले कारण आजी दादांच्या मनामध्ये बीजेपीसोबत जावंही होतं त्यांचं म्हणणं असं होतं की शिवसेनेसोबत जाऊ शकतो तर सोबत का जाऊ शकत नाही आणि आजी दादा आमच्यासोबत आले सुनीत्रा पवार यांना या ठिकाणी त्यांनी उभं केलेलं आहे मला पूर्णपणे विश्वास आहे रिपब्लिकन पक्षाची जी मतं आहे ती मत सगळी मतं घड्याळाला मिळणार आहे आजी दादांची घडी जी, जी आहे म्हणजे हम तो नाही करते है बाद बडी बडी हम तो नाही करते हे बाद बडी बडी लेकिन चुनकर आने वाली है सुमित्रा पवारची घडी तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपले विजय सुताले आपल्या सोबत आलेले आहेत विजय शिवतारे उभा राहिले होते तावा तावा आणि जमत नव्हतं त्या दोघांचं जमत नव्हतं आणि त्या दोघांच्या शिवाय आमचं त्या दोघांचं जमत नव्हतं पण ते जमवलं देवेंद्र फडणवीस त्याच्यामध्ये जमवण्यामध्ये फार हुशार आहे विजय शिवतारे यांना बोलवलं आणि त्याला सांगितलं की आपण उमेदवारी मागे घ्या अगोदर ते तयार नव्हते पण नंतर ते तयार झाले बाकी आपले सगळे पक्ष आहेतच आहेत अनेक नेत्यांचा अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश होतो आहे रिपब्लिकन पक्ष ज्यांच्या पाठीमाग असतो त्यांना सत्ता मिळते त्यांचा विजय होतो आमचा मुख्य रिपब्लिकन पक्ष तर आहेच आहे बारामतीची सगळी माते आघाडी ही सुद्धा आपल्या पाठीमाग आहे मायनॉरिटीचे मतदार आपल्या पाठीमाग आहेत त्यामुळे सुमित्रा पवार यांना निवडून येण्या येण्याची अजिबात अडचण नाही आणि त्यांना निवडून देण्याचं आवाहन करण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो आहे की कार्यकर्त्यांचा बैठक आहे कार्यकर्त्यांचा मेळावा आहे आणि सगळे पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत आम्हाला पुढं दोन सभा आहेत त्यामुळं आपला फारसा वेळ न घेता आपण सगळे एवढ्या उन्हामध्ये आपण या सभेला आलात त्याबद्दल आपलं सगळ्या पत्रकारांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सुनीत्रा पवार यांना चांगल्या मता निवडून द्यावं अशा पद्धतीची अपेक्षा करतो आणि माझे दोन सुद्धा संपवतो जय भीम जय भारत जय महाराष्ट्र जय मातन